New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त 26 जून रोजी विविध सामाजिक संघटना, बहुजन नेते आणि नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करून अल्पसंख्याक ख्रिश्चन, दलित व बहुजन समाजावर वाढत्या धार्मिक दहशतीचा तीव्र निषेध व्यक्त केला. या आंदोलनाचे नेतृत्व प्राध्यापक डॉक्टर अमोल महापुरे, ॲडव्होकेट दत्ताजीराव कवाळे, शिवाजीराव आवळे, अब्राहम आवळे, प्राध्यापक अशोक आळतेकर, श्रीकांत कांबळे, मारुती गायकवाड आदींनी केलं. जिल्हा अधिकाऱ्यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात अल्पसंख्याक ख्रिश्चन समाजावर प्रार्थनास्थळी होणारे हल्ले, महिलांवरील अत्याचार, धमक्या यासारख्या घटनांचा उल्लेख करून राज्य शासनाने तात्काळ कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी करण्यात आली. महाराष्ट्रात सहिष्णुतेच्या परंपरेला धक्का पोहोचवणाऱ्या जातीय आणि धार्मिक द्वेषमूलक प्रवृत्तींवर कठोर कारवाई होणं आवश्यक आहे, असे आंदोलनकर्त्यांनी सांगितले. संविधानाने दिलेल्या धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकाराचे संरक्षण करणे ही शासनाची जबाबदारी आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आलं. या उपोषणात बहुजन क्रांती दल, रिपब्लिकन पार्टी आठवले, मातंग विचार प्रबोधिनी, बहुजन दलित सेना, अण्णा ब्रिगेड, लहुजी साळवी प्रतिष्ठान, बहुजन महासंघ, युवक व महिला आघाडी यासारख्या संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्यपाल आणि मुख्यमंत्री यांच्याकडेही निवेदन पाठवण्यात आलं असून धार्मिक अल्पसंख्याकांना संरक्षण न मिळाल्यास तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे.
ख्रिस्ती अल्पसंख्याक समुदायांच्यावर अलीकडच्या काळात वाढलेले हल्ले संघवादी, जातीवादी, धर्मांध पक्षांच्याकडून या पद्धतीची पेरणी समाजामध्ये केली जाते, अशा पद्धतीचे एक चित्र आज समाजामध्ये पाहायला मिळत आहे. आज इथला अल्पसंख्याक समुदाय भयभीत आहे, तो पोरका झाल्यासारखं त्याला वाटत आहे आणि म्हणूनच आंबेडकरवादी मातंग समाज पक्ष संघटनेच्या वतीनं आज या अल्पसंख्याक समुदायाला धाडस देण्यासाठी, त्यांचं मनोधैर्य वाढवण्यासाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी आम्ही सर्व आंबेडकरी विचारधारेचे पक्ष संघटना आज एकत्रित राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती सामाजिक न्याय दिनाच्या दिवशी या प्रशासनाला जाग आणण्यासाठी या प्रशासनाच्या दारात आमची फरियाद मांडत आहोत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मनिरपेक्षता म्हणून धर्माचा आचार, प्रसार, प्रचार, आचरण करण्याचा जो अधिकार आम्हाला दिलेला आहे, त्यानुसार इथली कार्यप्रणाली चालू असताना इथल्या प्रशासनाची जबाबदारी आहे की त्यांनी इथल्या सर्व समुदायाचं, सर्व जाती धर्माच्या, वंशाच्या, पंथाच्या लोकांचं संरक्षण केलं पाहिजे.
परंतु आज इथलं शासन प्रशासन मूग गिळून गप्प आहे. मिरजेमधील आमच्या एका बहिणीचा दुर्दैवी मृत्यू झाला. आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत, राजेश्वरी राजगे हिच्या मृत्यूची सखोल चौकशी झाली पाहिजे. ती घटना निश्चितपणे निंदनीय आहे, त्याचा सखोल तपास झाला पाहिजे आणि आमच्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे. परंतु तिच्या मृत्यूला सुद्धा धार्मिकतेचा रंग देऊन त्याचं राजकारण करण्याचा जर भाजपानं आणि देवाभाऊंनी सोडलेली काही पाळलेली काही कुत्री करत असतील तर त्याचा पहिल्यांदा आम्ही आंबेडकरी मातंग समाज पक्ष संघटनांच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि गोपाभाऊ, तुम्हाला सांगायचं आहे, आता आंबेडकरी मातंग समाज पक्ष संघटनांनी ठरवलंय, ज्याच्यापासून संविधानाला धोका त्याला सगळं मिळून ठोका. त्यामुळे ज्याच्याकडून या संविधानाच्या संदर्भात चुकीचं वर्तन होणार आहे, आंबेडकरी मातंग समाज पक्ष संघटना त्याला तुबलल्याशिवाय आता राहणार नाही, हा इशाराही मी आज इथं देत आहे. आणि या अल्पसंख्याक बंधू भगिनींच्या पाठीशी आम्ही ठामपणे सर्व आंबेडकरी मातंग समाज पक्ष संघटना म्हणून उभे आहोत. याच्यामध्ये बंडखोर सेना पक्षाचे शिवाजीराव आवळे आहेत, अब्राम बापू आवळे आहेत, प्रशांत चांदणे असे माझे सर्वच सहकारी आहेत. आणि येणाऱ्या काळात प्रशासनानं त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी नाही घेतली तर निश्चितपणानं प्रशासनाला या सर्व आंबेडकरी समुदायाच्या रोषास सामोरे जावं लागेल, असा इशारा आज रोजी देत.